चला तर आपण आता बघत होतो मानसिक आजार आणि मानसिक आजाराबद्दलची माहिती आणि त्या आजारामध्ये कोणकोणते घटक, कोणकोणते आजार समाविष्ट आहेत याच्या बाबतीत आपण थोडक्यात माहिती घेऊया. याच्यामध्ये एकूण सात ते आठ प्रकाराची आजाराची नावं आहेत. त्यामध्ये organic mental disorder, organic mental डिसऑर्डरमध्ये आपण जे रुग्ण पाहायचे म्हणजे येतात असे रुग्ण म्हणजे डोक्याला मार लागणे, या त्या डोक्याला मार लागल्याच्या नंतर आपल्याला न आठवणे, बडबड करणे असे व्यक्ती या ऑर्गॅनिक मेंटल डिसऑर्डरमध्ये मोडतात. त्याच्यानंतरचा आजार आहे डिमेन्शिया अल्झायमर. या आजारामध्ये असे व्यक्ती की जे साठ वर्ष झालेले आहेत अशा व्यक्तीमध्ये हा आजार आजार आढळून येतो. मग का म्हणजे स्मृतिभ्रंश म्हणजे आजार हा एखादी गोष्ट अचानकपणे विसरून जाणे, भूतकाळामधील गोष्टी विसरून जाणे किंवा आपल्याला पुढे काय करायचे आहे, पुढे कुठे जायचं आहे, रस्त्याने चालत असताना रस्ता विसरून जाणे, घर विसरून जाणे असे प्रकार होत असतात. त्या डिमेन्शियामध्येच दुसरा एक प्रकार आहे अल्झायमर. अल्झायमर हा आजार सेम त्या प्रकारे आहे, पण हा आजार तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष अशा वयोगटामध्ये आढळून येतो. हा आजार कायमस्वरूपी राहण्यासाठी म्हणजे राहण्यासाठी न राहण्यासाठी आपण मानसिक आरोग्य आपले तपासून घेतले पाहिजे. व त्याच्यानंतरचा आजार आहे मेजर डिप्रेसिव्ह डिसऑर्डर. या आजारामध्ये अधिक प्रमाणात ताण येणे, नैराश्य येणे, जसं शेतकऱ्यांना नापिकीमुळे, कर्जबाजारीपणामुळे जो ताण येतो, नैराश्य येत आहे, असे रुग्ण यामध्ये मोडतात. त्याच्यानंतरचा आजार आहे स्किझोफ्रेनिया. स्किझोफ्रेनिया हा आजार असा आहे की आपण नॉर्मल प्रकारे वागत असतो, राहत असतो, पण अचान अचानकपणे आपल्या वर्तू वर्तणुकीमध्ये बदल होतात. मग ते बदल का होतात? तर एखाद्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू होणे किंवा आपल्या जवळचा असलेला पैसा अचानकपणे निघून जाणे, मग अशामुळे त्या व्यक्तीमध्ये बदल निर्माण व्हायला सुरुवात होतात. अचानकपणे ती व्यक्ती वेगळं बिहेवियर करायला लागते. त्यानंतरचा आजार आहे ॲडिक्शन. ॲडिक्शनमध्ये दारूचे व्यसन असेल, गांजाचे व्यसन असेल, त्याच्यानंतर पेट्रोलचे व्यसन असेल, अशा विविध प्रकारचे जे व्यसन आहेत असे व्यसन या आजारामध्ये आढळून येतात. त्यामध्ये दारू सोडवायची असेल, गांजा सोडवायचा असेल, पेट्रोलचं जे ॲडिक्शन आहे ते सोडवायचं असेल, असे रुग्ण यामध्ये आढळून येतात. यानंतरचा आजार आहे एपिलिप्सी म्हणजे मिरगी, म्हणजे झटके येणे. मग हे झटके शक्यतो लहान वयापासून लहान मुलामध्ये जास्त आढळून येतात. हे आढळून येण्याचं कारण असं की जन्म जेव्हा होतो त्यावेळेस डोक्याला मार लागणे किंवा बुद्धीची वाढ न होणे यामुळे या आजाराची लक्षणे आढळून येतात. यानंतरचा आहे मेंटल रिटार्डेशन आजार. जन्म होताच ज्या मुलांचं अपंगत्व, आजाराचं अपंगत्व येतं, हे मुलं जन्मजात व्यंग असण्याचं कारण म्हणजे त्यांची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होणं, त्यांच्या बुद्धीची वाढ न होणं, असे रुग्ण यामध्ये आढळतात. या व्यतिरिक्त डोकेदुखी असेल किंवा इतरत्र कोणताही मानसिक ताण असेल तर आपण जवळच्या जिल्हा रुग्णालय येथे मानसोपचार तज्ज्ञ यांची भेट घेणं आवश्यक आहे. त्याच विभागामध्ये सायकॉलॉजिस्ट असतात, त्यांची पण भेट घेणं गरजेचं आहे. आपलं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आपण सल्ला, मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्हा रुग्णालयात जाणं शक्य, माहिती घेण्यासाठी जाणं शक्य होत नसेल तर त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने टेलिमानस हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. मग आपण हा उपक्रम सुरू केला आहे तर याच्यासाठी काय करावे? तर याच्यासाठी आपण चौदा चारशे सोळा हा क्रमांक वरती फोन करायचा. हा फोन करायचा का? मला झोप येत नाही, बडबड होते, चिडचिड होते, अति राग येतो, अभ्यासात मन लागत नाही, अति विचार येतात, अशा विविध समस्यासाठी तुम्ही यावर कॉल करून मार्गदर्शन घेऊ शकता. हा नंबर जो आहे हा नंबर चोवीस तास उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जो ताण आहे, तणाव आहे, याला दूर करण्यासाठी मानसिक आरोग्य केंद्राशी सल्ला घेणं गरजेचं आहे. सल्ला घ्या, आपलं मानसिक आरोग्य सुदृढ ठेवा. धन्यवाद.